Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
काल फलटण तालुक्यातील पांडेगाव येथे असणाऱ्या फार्महाऊसवर आगामी माढा लोकसभा निवडणुकीची खिचडी शिजली असल्याचे मत राजकीय वर्तुळात व्यक्त केले जात आहे. यामध्ये माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये खलबत्ते झाल्याची चर्चा सुरू आहे. यावेळी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना वाढता विरोध होत असल्याचा प्रश्न प्रसारमाध्यमांनी विचारला असता अजूनही फॉर्म भरायला पंधरा दिवस बाकी आहेत, सगळं नीट होईल असा विश्वास व्यक्त करत माढा मतदारसंघातून विजयाची गॅरंटी खासदार निंबाळकर यांनी दिली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
विजयसिंह मोहिते पाटील यांनी फलटणमध्ये भेट दिलेली आहे आणि जे अपेक्षित होतं की तुम्ही म्हणताय की हा विषय संपेल, पण अजून संपताना दिसत नाही. काय ह्याच्यावर म्हणजे नक्की?
अजून दिवस शिल्लक आहे, अजून फॉर्म भरायला पंधरा दिवस शिल्लक आहेत. विषय हे स- वि- अं, छोटे मोठे विषय पार्टी अंतर्गत संपत असतात आणि त्याची योग्य काळजी पार्टी घेईल.
तुम्हाला अजून अपेक्षा संपेल.
तर मला अपेक्षा आहे संपल.
देवेंद्र
मला अं, कुठलाही वाद न ठेवता न- आणि कुठलाही संघर्ष न ठेवता सर्वांना बरोबर घेऊन जाण्यामध्ये माझी अपेक्षा आणि इच्छा आहे आणि त्या पद्धतीने होईल असं मला अपेक्षा आहे.
देवेंद्र
तुम्ही सगळीकडं
देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आज आपण.
फडणवीसांनी प्रयत्न केलाय.
हो.
काय त्यामध्ये
काय
नाही, आता आता अं, देवेंद्रजींना या संपूर्ण मतदारसंघामधल्या त्यांना आढावा दिला की कशा पद्धतीने कुठं कुठं काय परिस्थिती आहे, कशी परिस्थिती आहे, आपल्याला काय स्ट्रॅटेजी आखावी लागणार आहे, पक्षाची स्ट्रॅटेजी काय आहे समजून घेतली आणि निवडणुकीचा नारळ या ठिकाणी अ, वाढवायच्या दृष्टीने त्यांच्याशी चर्चा झाली.
माढ्याची?
ज्या ज्यावेळी अ, पुढच्या आठ दहा दिवसामध्ये महायुतीचे सर्व नेते, म्हणजे आपण मुख्यमंत्री साहेबांपासून देवेंद्रजींनी सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे आणि ना महायुतीच्या वतीने हा नारळ अ, पडण्याच्या संदर्भामध्ये आजची चर्चा होती.
मतदारसंघामध्ये तुम्ही सगळ्या लोकांना भेटताय, काही काही विरोधकांना पण तुम्ही भेटताय, मात्र जे काही मोहिते पाटील आहेत किंवा अन्य काही शिवसेनेचे मोठे पदाधिकारी आहेत, अशा लोकांची तुम्ही कधी भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करणार?
कुर्डवाडी आहे, हा शिवाजी
हे टप्प्याटप्प्याने प्रत्येकाला मी भेटतोय आणि आपण म्हणतो ना की देवपूजा करायची असेल, चांगलं निशाण्यकरण चालू करायचं आहे, त्या पद्धतीने करमाळ्यापासून चालू केले. लवकर माढा संपेल आणि सर्व नेत्यांच्या प्रत्येक ठिकाणच्या नेत्यांची भेट घेऊन त्यांच्या त्यांना प्रचारामध्ये सक्रिय कर आपण करूया. आणि बहुतांशी सर्व नेते मागील टेंभुर्णीला बैठक झाली होती, काल ही टेंभुर्णीमध्ये बैठक झालेली आहे. बहुतांशी सगळे पदाधिकारी सक्रिय झालेले आहेत आणि किंबहुना विरोधी पक्ष कुठेही तुम्हाला दिसणार नाही, कारण त्यांचा उमेदवार निश्चित झालेला नाही आहे. महायुतीच्या आमच्या दोन नाही दहा बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत. बूथपर्यंत आमचं नियोजन झालेलं आहे आणि आत्ता वेगवेगळ्या विकास कामांचे शुभारंभ झालेले आहेत. गावभेटी अनेक ठिकाणी जिल्हा परिषद गटावाईज आमचे मेळावे झालेले आहेत. त्यामुळं आम्ही प्रचारामधला खूप महत्त्वाच्या टप्प्यावर आम्ही पोहोचलेलो आहे.
ए मोबाईल मागे.
समोरच्याला उमे मतदारसंघ सम समजायला तोपर्यंत निवडणूक संपलेली असते,
उमेदवारी अर्ज भरेपर्यंत सगळ्यांची नाराजी संपलेली असेल.
संपलेली असते.
देवेंद्रजी लक्ष घालणार आहेत का? काय बोलणं झालं का?
नाही, देवेंद्रजी आणि संपूर्ण पक्ष भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते हे या मतदारसंघामध्ये मला सहकार्य करतायत, लक्ष घालतायत. त्याची मला कुठलीही किंचित शंका.
उत्तम जानकर नाराज.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.